पाणी पिया. काय तिखट आहे ना? तिखट आहेत ना कुरकुरे? हाय दादा, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार दादा. फिर ना. संदीप दादा हाय, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. शे तिखट बघ, हात बघ. सुमित दादा नमस्कार. पाहू शकते.
राम राम भाभीजी, राम राम. हॅलो दीदी. हाय दादा, नमस्कार. प्रशांत दादा, ताई नमस्कार. नमस्कार प्रशांत दादा. झालं का जेवण तुमचं? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पाऊस बघा खूप चालू आहे, बघा पाऊस चालू आहे. नमस्कार सुनील दादा, नमस्कार दीदी. लाईक कर दिया है, thank you भैया, thank you. नमस्ते जी ताई, नमस्ते. पाऊस चालू आहे दादा. पाऊस चालू आहे. इंसान की सबसे बड़ी कमजोरी और सबसे बड़ी ताकत उसका परिवार है. बराबर है भैया, बरोबर बोल रहे हो आप. पाऊस कुठे आहे? बोला बोला दादा. हाय, नमस्कार ताई, जय भीम. जय भीम प्रवीण दादा, जय भीम. प्रणव दादा, जय भीम. हाय, नमस्कार. मयूरी जी नमस्कार. नमस्कार भैया, नमस्कार. आपके विचार बहुत अच्छे हैं भैया. हाय, नमस्कार. छान. ओके सुनील दादा. वहिनी मस्त हो का? अमोल दादा, जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? काय करता, काय नाही? आमच्याकडे पण पावटवा थोडा पाऊस आजच आहे. सुनील दादा, आजच पाऊस चालू झालाय. 2-3 दिवस पाऊस नव्हता, आता पाऊस आलाय. भाभी जी, मेरा घर आपके बहिणी की तरफ है. जेवण झालं का? हो योगेश दादा, माझं जेवण झालं आहे. तुमचं झालं का योगेश दादा जेवण? हाय ताई. हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे. म्हणजे कुठून राहता तुम्ही? मी रत्नागिरीमध्ये आहे. सगळ्यांचं जेवण झालं का? पाऊस चालू आहे भरपूर.
नमस्कार भैया, हिंदी में कमेंट करो भैया, हिंदी में ही कमेंट डालो. लक्ष्मण, हे तुला शोभा देत नाहीये, बरोबर काय लक्ष्मण? करायचं कमेंट नीट कर, भानावर राहून कमेंट करत जा. समजलंच नाही? UP Bihar नाही आहे लक्ष्मण, लक्षात ठेव. मी आहे. हो का दादा? हो का योगेश दादा? काळजी घ्या तब्येतीची. गेला उडत लक्ष्मण. नमस्कार ताई. नमस्कार कैलास दादा, नमस्कार, स्वागत आहे. मयूर दादा हाय. कैलास दादा, झालं का तुमचं जेवण? 5 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद कैलास दादा. कलाप्पा दादा लाईक ना ताई नमस्कार. नमस्कार कलाप्पा दादा. कलाप्पा दादा, झालं का जेवण? आपले योगेश दादा काय म्हणतात? पाय दुखतोय. हो का? आता दुखणारच ना, सांगा बरं. हो, आत्ताच जेवण झालं केलं. हो का? Like done, thank you Kalappa दादा. किरण दादा नमस्कार ताई, like done, thank you. Sandeep दादा नमस्कार. मयूर, कलाप्पा दादा नमस्कार बोलत आहेत. कैलास दादा, संदीप दादा नमस्कार. बाबा किरण हाय, नमस्कार. कैलास दादा, मी नांदेड शहरात आहे. मयूर दादा नमस्कार. किरण दादा नमस्कार. नवनाथ, नवनाथ दादा नमस्कार. ताई, मी किरण दादा आहे. हो, किरण दादाच म्हणलंय. कैलास दादा नमस्कार बोलत आहेत. कलाप्पा दादा, नवनाथ दादा नमस्कार. हाय गणेश दादा नमस्कार. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. गणेश दादा, झालं का तुमचं जेवण? गुड आफ्टरनून ताई, जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? राज दादा नमस्कार. राज दादा, झालं का जेवण तुमचं? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you so much राजदादा. गणेश दादा नमस्कार बोलत आहेत. कैलास दादा.
ताई ग मी आली. ताई ग आली मी. हो का? रेवतीताई नमस्कार. रेवतीताई, झालं का तुमचं जेवण? तुझं जेवण झालं का रेवतीताई? काय झालं राजदादा? काय झालं गणेश दादा? झालं का जेवण? हो गणेश दादा, माझं झालं. हाय मयूर, हाय, नमस्कार दादा. विठ्ठल, विठ्ठल दादा नमस्कार. पाऊस आहे का? हो संदीप दादा, आजपासून चालू झाला आहे. रोहिणीताई, जेवण झालं का? हो रोहिणीताई, माझं जेवण झालं आहे. तुमचं झालं का? हाय दादा, लाईक केलं आहे, धन्यवाद दादा. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा, झालं का जेवण? गणेश दादा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी तुमचे सगळे व्हिडिओ बघत असते, तुम्ही माझं बघत ना आहे. नाही बघते हो ताई, कधीतरी टाईम भेटला तर मग बघत असते. आता बघा, आता सकाळी गेली होती मी बाहेर, आत्ता आले, काम पण नाही झालं माझं. आत्ता आले सकाळपासून पहिली आता लाईव्ह घेतले. लाईव्हच घेतली नाही. सकाळी एक अशीच आणली मुखी लाईव्ह घेतली होती आणि तेव्हापासून आता लाईव्ह घेतले. आता लाईव्ह पण होत नाही. आले पहिले व्हिडिओ टाकले, कशा जसे होते त्या अवतारामध्ये व्हिडिओ टाकले बघा. हो झाले जेवण. आणि तुझं? हो माझं पण झालं. अनिल दादा, संजय दादा नमस्कार. हाय दादा, हाय ताई, हाय ताई, हाय दादा नमस्कार. सर्व लाईव्ह सर्व सदस्यांना माझा नमस्कार. ताईच्या लाईव्हला सर्वांचे स्वागत, अभिनंदन. हो आता जेवणच करत आहे. हो का रेवती ताई? झाले का जेवण? हो झालं, माझं झालं. संजय दादा, गुलाबी साडी घाल कधीतरी. हो का? कमेंट करा नाही तर काय नाही ताई. हो ना, का कमेंट करा नाही तर काय नाही. हाय नमस्कार संध्या, संदीप सिद्धेश दादा हाय नमस्कार. सिद्धेश दादा, झालं का तुमचं जेवण? ताई बोला, बोला ना दादा. रिमझिम पावसात आठवण येते तू हा तुझा व्हिडिओ आवडला ताई. हो का दादा? धन्यवाद पाटील दादा, धन्यवाद. Thank you so much. दररोज 4 वाजता माझा लाईव्ह असतो. या सर्वांनी आग्रहाचं विनंती. चेक चेक संकेत दादा नमस्कार. ताई तुमच्या लाईव्हला पण असते मी. हो तुमची लाईव्हचं ही येत नाही हो मला. मी आता मला दिसलं ना मी येईन, नक्कीच येईन बघा बरं का. दिसलं कुणाचं ना नोटिफिकेशन तर मी जात असते हो. पण काय काय जणांचं नाही दिसलं तर नाही जात, दिसलं की जाते. दोन दोन चार चार कमेंट करून येत तरी येतेच असते. पण तुम्ही असता बरं का रोहिणी ताई, माझ्या लाईव्हला असता, माझ्या लाईव्हला माझ्या व्हिडिओला पण लाईक करता, कमेंट करता, मला माहीत आहे बरं का. कमेंट असतं तुमच्या माझ्या व्हिडिओला, तर मी तुमचे व्हिडिओ पण नक्कीच बघत जाईन. तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आज बरं का. आणि आज मी तुमच्या सगळ्या व्हिडिओना लाईक करते. <laughs> सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ताई बोला, ताई बोला. कंबर कशी आहे? कंबर ते आता शेजारची आहे, ते दुखणारच राजा राजा बरं का. तू साधा आहेस पण माझा आहे. रील्स छान आहे. हो का? बघितली का?
सिद्धेश दादा, बघितली का? कशी वाटली? पियुष हाय, नमस्कार. ताई मला अरे तुरे बोल रे चालेल. ताई तुझ्यापेक्षा छोटी आहे. हो का? नक्की का? किती वय आहे छोटी? रोहिणी, किती वय आहे ताई तुम्हाला? हो का? पिल्लू कुठे ताई? पिल्लू झोपली का? पिल्लू आहे माझ्या मांडीवर माझ्या. पिल्लू कसे, पिल्लू तर झोपून उठले. पिल्लू नाही झोपणार. हे बघा, ही माझी पिल्लू. हे ना तिकडं. पिल्लू मांडीवरच आहे. पाऊस आहे का ताई? दिनेश दादा, आत्ताच चालू झालाय पाऊस. संजय दादा हाय, नमस्कार. नमस्कार. छान असा व्हिडिओ ताई. हो का? धन्यवाद. लाईक केला आहे. Thank you Sanjay दादा. हो, बघितले. बरं सिद्धेश दादा, माझ्या लाईव्हला कधी येत नाही तू? ए, कधी लाईव्ह चालू केली राजा? कधी लाईव्ह चालू केली तू? मला माहीतच नाही. ताई तू पण करत जा ग प्लीज. हो, करते करते, नको टेन्शन घेऊ. सचिन 60 काय 60? वय तिचा वय तू सांगतोस का तिचं वय किती आहे? 60 आहे. तुला माहिती आहे का रे? काय पण बोलतो का रे? हां, कुठून बोलता मॅडम? राजेश दादा, मी रत्नागिरीवरून. जेवण झालं का ताई? हो एकनाथ दादा, माझं जेवण झालं. एकनाथ दादा, तुमचं झालं का? राहुल काय म्हणतो पिल्लू? <laughs> कुठून बोलता मॅडम? मी रत्नागिरीहून आहे. चेतन, I love you तुझ्या घरात ठेव. हाय दादा, नमस्कार. नमस्कार दादा. हो, हाय. ते पण झोप खूप करते व्हिडिओ. हो का? 21 रनिंग चालू आहे ताई. हो का? बरं बरं. दररोज लाईव्ह असते ग. हो का? अरे सांगते काय मला, काय खोटं सांगते रे बाबा राजा तू. छान आहे मुलगी. धन्यवाद संजय दादा. झालं, झाले ताई. हो का, झाले का जेवण? ग पाय लाता मारू नको, शांत बस. लात मारायचं नाही. ताई, पिल्लू आणि पिल्लूचा दादा काय करत आहे? दादा गेला शाळेत, पिल्लू आहे घरी. संपले ते. दादा गेला शाळेत, पिल्लू आहे घरी. नाही पिल्लू? हम्म. जय शिवराय, जय शंभूराज, जय जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. राकेश दादा धन्यवाद. झालं का राकेश दादा तुमचं जेवण वगैरे? नक्कीच सांगा. माझ्या चॅनलचं नाव कोकण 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 कन्या मयुरी असं आहे. रोज लाईव्ह असते माझी.
हो का? हो रे राजा. ओके. बघ ना रे, बघ ना पिलू, कसला मामा आहे तुझा असला. बघ ना, बघ ना कसा मामा आहे. असं कुठं असतं का रे? असतं का? रत्नागिरी येणार आहे, बहिणीने बोलावलं आहे. हो का? या या. ताई, जेवण झालं का? हो रेवती ताई, जेवण झालं. तुझं झालं का? नमस्कार, मी सांगलीवरून बोलत आहे. हो का? हाय ताई, हाय दादा, नमस्कार. अगं पाय नको मारू. अमोल दादा जायचा आता तिसराचा भांडण व्हिडिओ बनवतो. <laughs> हो काय? ताई, तुझं माहेर कुठलं आहे? माझं माहेर इकडंच आहे. हाय ताई. हो का रेवती ताई, बरं छान. गपके, अशी काय हात मारती? जेवण झालं का? हो ना दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? ए बाबा, I love you to, तुझ्या घरी ठेव तू. <laughs> बघ ना, पागलसारखं I love you म्हणतोय. नाही की नाही पिलू? मयुरीताई, आज कसं काय लाईव्ह मध्ये घसरून पडले की? अगं कशी काय पडली ग तू? गप. उठून जाणारच होते की दादू पाहिल्याने माझं मन इथेच राहील. रमले ग, रमले की. हो का ग? हो का? कशी पडली ग तू? आज मी काहीच नाही, चिमणीचा खोपा नाही, काय नाही, काय नाही, बिस्कटला ग. पावसा पाण्यात भिजले ना मी. हो, पावसा पाण्यात भिजली ना, तर चिमणीचा खोपाही झालं. Bye bye. पाऊस आहे का ताई? हो, पाऊस आहे ना. जेवण झालं का संजीवनी ताई तुझं? राहिलं जेवण. हो ताई, तुम्ही कोकणमध्ये कुठे राहता? दादा, कोकणमध्येच राहते. आता पण लय कंटाळा आता झाले, पण लय कंटाळा लागलाय, नको वाटायला लागलाय.